डाळिंब ठेवले फोडून, संत्र्याची काढली साल. डाळिंब ठेवले फोडून, संत्र्याची काढली साल. रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात. हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात. रावांच्या जीवनात लावते प्रीतीची फुलवात. मुंबई ते पुणे पेरला होता लसूण. मुंबई ते पुणे पेरला होता लसूण. राव गेले थकून, आणा त्यांना पालखीत बसवून. हिवाळ्यात दिसतो फुलांना बहर. हिवाळ्यात दिसतो फुलांना बहर. रावांशी लग्न केले कारण आली लहर केला कहर. डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले. डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले. रावांचे नाव घेताना आनंदी मला वाटले. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती. रावांचे नाव घेऊन करते इच्छापूर्ती. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा. रावांना घास घालते वरण भात तुपाचा. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न दशरथाला पुत्र चार. रावांनी घातला मला मंगळसूत्राचा हार. रंगीत कपाटात जपानी बाहुली. रंगीत कपाटात जपानी बाहुली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. केळी देते सोलून, पेरू देते चिरून. केळी देते सोलून, पेरू देते चिरून. स्वामींच्या जीवावर कुंकू लावते कोरून.